आदित्य ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना डिबल विधानसभेत आदित्य ठाकरे निलेश राणे यांच्यात झुंपली आहे चड्डी बनियान शब्दावरून आदित्य ठाकरे निलेश राणे यांच्यात झुंपली चड्डी बनियान गँग कुठेही बुक्का मारतात आदित्य ठाकरे कोणती गँग स्पष्ट करावं असं निलेश राणे यांनी म्हटलं पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचंय की ज्या लोकांसोबत ते बसलेत जे बाकीच्या गटांमध्ये आहेत चड्डी बनियन गँग ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी आहे ते एक गोष्ट त्याच्यात त्याच्यात काही केलं तर चड्डी बनवून घ्यायला कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदयाने येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही चल जी है तो क्या मे तेरी नाही आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण हे एकदा त्यांनी सांगावं ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरता हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवा हे शब्द कोणासाठी होते उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काय का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला नाही साहेब मी बोलायला देणार माला, मी एक शब्द मध्ये आमचा कोणी बोललेलं नाही पण हे शब्द कुठले रुलिंगमधून शब्द यात काढून टाकावं यात त्यांनी स्पष्ट करावं हिम्मत असेल तर नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभाग्रामध्ये बघूया हिम्मत